आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी शेतकरी कार्ड त्वरित बनवून घेण्याचे आवाहन निसर्गमित्र राकेश घोडे यांनी केले आहे. आज दुपारी येथील उपविभागीय कार्यालयात बागलाणचे उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे यांनी प्रतिनिधी स्वरूपात निवडक शेतकरींचे शेतकरी कार्ड बनवून दिले. या प्रसंगी नायब तहसीलदार राहुल निकम, मच्छिंद्र मोरे यांच्या उपस्थितीत हिरामण बागुल, दौलत आहिरे, केशव सोनवणे यांचे शेतकरी कार्ड बनवण्यात आले. तसेच बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे की सर्वांनी आपले शेतकरी कार्ड बनवून घेणे. येथील उपविभागीय कार्यालयात मोफत सेवा उपलब्ध असून त्याचबरोबर तालुक्यातील C S C centre online सेवा यांच्याकडेही उपलब्ध आहे. सर्वांनी लवकरात लवकर बनवून घेण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे व राकेश घोडे यांनी केले आहे. सध्या शेतकऱ्यांना कोणत्याही कृषी योजनेसाठी अर्ज करण्यापूर्वी प्रत्येक वेळी पडताळणी करावी लागते. त्यात खर्च तर होतोच, पण शेतकऱ्यांना नाहक हेलपाटे मारावे लागतात. कधी माहिती वेळेत भरली जात नाही तर कधी कागदपत्र वेळेवर मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड मनस्तापही सहन करावा लागतो. दुसरं म्हणजे सध्या केंद्र सरकारकडे जो डाटा आहे तो राज्य सरकारने दिलेला आहे. त्यामध्ये फक्त शेतजमीन आणि पीक तपशील याचीच माहिती आहे. शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती त्यामध्ये नाही. त्यामुळे नवीन नोंदणी करून शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती एका क्लिकवर आणण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. शेतकरी स्वतःची डिजिटल ओळख निर्माण करू शकतील, तसेच कागदपत्रांची गरज पडणार नाही. प्रत्येक वेळी सरकारी योजना व अन्य सुविधांचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करावी लागणार नाही. तसेच पीक विमा, हमीभाव खरेदी, पीक कर्ज यासोबतच खत, कीटकनाशक, कृषी उत्पादन खरेदी विक्री या सुविधा डिजिटल नंबरसोबत जोडल्या जाणार आहेत. जेणेकरून एका क्लिकवर जमिनीची नोंद, गावाची नोंद, खताचा वापर, पीक विमा, कर्जाचा डेटा एकाच जागी मिळू शकेल, असा दावाही केला जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.